विश्वपारखी संत कबीर व छत्रपती शाहू महाराज यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त फुले शाहू आंबेडकर विचार मंच यांनी आयोजित केला होता. यावेळी आपले विचार मांडताना डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी संत कबीर आणि शाहू महाराज यांच्याविषयी माहिती दिली.
मध्ययुगातील अंधार युगामध्ये मानवतेचा प्रकाश पेरणारे संत कबीर आणि आधुनिक काळातील जात धर्माच्या जंजाळामध्ये रुतून बसलेल्या समाजाला दिशा दाखवणारे शाहू महाराज या दोघांच्याही जयंतीनिमित्त मी त्यांना विनम्र अभिवादन करतो, प्रणाम करतो, वंदन करतो. कबीराच्या विचाराचं पुण्य आणि शाहू महाराजाच्या कार्याचं संचित पेरणारे फुले शाहू आंबेडकर विचार मंचाचे ॲडव्होकेट प्रमोद आडकर, रमाईचा पुत्र आणि कबीर आणि शाहू महाराजांना साथ घालणारा, त्यांची आठवण ठेवणारा विठ्ठल गायकवाड, या कार्यक्रमाला उपस्थित एक कार्यकर्ता संत कबीराबद्दल किती उत्तम बोलू शकतो याचे एक अत्यंत उत्तम उदाहरण म्हणून परशुराम वाडेकरांच्या रूपानं मी अनुभवतो. ते नेते प्रका परशुराम वाडेकर, ज्यांना संत कबीराच्या संतत्वाचा पुरस्कार मिळाला, ते आधुनिक काळातील सर्वार्थाच्या संतत्वाची पूजा करणारे आणि संतत्व पेरणारे अभ्यासू विद्वान आचार्य सोनाग्रा, आंबेडकरी चळवळीचा वारसा आनंदराज आंबेडकरांच्या गुरु मानून त्यांच्या वारशामध्ये त्यांच्या निष्ठेनं दलित चळवळीमध्ये आंबेडकरी विचार आणि कार्याची पूजा बांधणारा आमचा हनुमंत अण्णा बकुल, अण्णांचे जीवलग अशा प्रकारचे बंधू निलेश भाऊ, त्यांचे गुरु बनसोडे, आपल्या सर्वांना आणि मला सुद्धा आदरणीय असणाऱ्या परम आदरणीय सोनाग्राताई या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती निहारा प्रकाशनच्या स्नेहसुधा कुलकर्णी आलेले आहेत, त्यांची नोंद मला आवश्यक वाटते. संघमित्राताईचं काम तर आपण आयुष्यभर अनेक कार्यक्रमातून अनुभवतो, त्यांची सेवा संबंध बेरजेमध्ये आपण स्वीकारतो आहोत. अजून या कार्यक्रमाचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. चंद्रपूर गडचिरोली भागातून एक अस्सल आणि प्रतिभावंत कवी खेमराज भोयर इथे हजर आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमाला महात्मा फुल्यांचं सुंदर चित्र आणि चरित्र महाराष्ट्राला प्रदान करणारे सिद्धहस्त लेखक बाळ भारसकर आमचे मित्र आहेत, ते आलेले आहेत. थोरबे आमचे आलेले आहेत, इंग्रजीचं सुंदर अशा प्रकारचं ज्ञान असणारे. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाची एक विशेष अशा प्रकारची शोभा आहे. स्वतःच्या रचनेतून भीमगीते गाणारे, गायनामध्ये अत्यंत पहाडी आवाजामध्ये गाणं, सुंदर गाणं गाणारे आणि आपली गायन सेवा रमाईच्या पावलाशी सेवेशी रुजू करणारे घनश्याम धेंडे इथे हजर आहेत. एक वेगळ्या प्रकारचा माहोल या सर्व श्रोत्या श्रोत्यांनी रसिकांनी निर्माण झालेला आहे. या कार्यक्रमाला इरफान भाई आहेत, त्याचबरोबर युवराज बनसोडे आहेत, ॲडव्होकेट गवळी आहेत, दिलीपराज प्रकाशनाचे शंकरराव आहेत. त्याचबरोबर अनेक वेगवेगळ्या प्रवाहातील वेगवेगळ्या संस्थांचे प्रतिनिधी आहेत, वेगवेगळ्या धर्माचे, बौद्ध धर्म, हिंदू धर्म, इस्लाम धर्म, मानव धर्म या धर्मा धर्माचे सर्व धर्माचे प्रतिनिधी या ठिकाणी हजर आहेत. कारण कबीराला कोणताही धर्म नव्हता. आणि म्हणून दुसरी गोष्ट, बाबासाहेबांचे अनुयायी आहेत, शाहू महाराजांचे अनुयायी आहेत, लोकमान्य टिळकांचे अनुयायी आहेत, सावरकरांचे अनुयायी आहेत, सर्व महापुरुषाचे, महात्मा फुल्याचे आहेत, महात्मा गांधीचे सुद्धा आहेत, पण अनुयायी नाही ते संत कबीराचे नाहीत. कारण जातच नाही संत कबीराला, कोणत्या जाती जन्मला हे माहीत नाही, जन्माबद्दल वाद आहे, धर्माबद्दल वाद आहे. आणि म्हणून धर्मात न जन्मलेला आणि धर्म न पाळणारा, धर्म न मानणारा असा निर्गुण निराकाराला सर्व एकत्रित अशा प्रकारचा एकत्र विचार मांडणारा असा संत कबीर याला कोणीही आज वारसा नसताना प्रमोदराव अडकर आणि विठ्ठल गायकवाड यांनी ज्याला कोणाचीही आठवण नाही, कोणा कोणीही आठवत नाही, त्या कबीराची आठवण आपल्या साक्षीनं त्यांनी या ठिकाणी साक्ष जिवंत केली, त्यांचा जन्म सोहळा साजरा केला, याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. मित्र, बाबासाहेबांचे तीन गुरुपैकी दोन गुरु हे या आजच्या संबंध जयंती सोहळ्यामध्ये त्यांना सन्मानित करतो आहोत. शाहू महाराजांना गुरु मानलं आणि कबीरांना गुरु मानलं आणि महात्मा फुल्यांना गुरु मानलं. यापैकी तीन गुरूंची आज जन्म आपण जन्म साजरा करतो आहोत. आणि ही अत्यंत महत्वाची, महाराष्ट्राचा नकाशा बेचिराग झालेला आहे. एकीकडे ओबीसीचं आंदोलन चालू आहे, दुसरीकडे मराठा आंदोलन चालू आहे. फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आज फुले शाहू आंबेडकरांचा राहिलेला नाही, राहिलेला नाही. तो शिवाजी महाराजांचाही महाराष्ट्र राहिलेला नाही, तो लोकमान्य टिळकांचाही महाराष्ट्र राहिलेला नाही. हा महाराष्ट्र एकसंघ होता, पण या संबंध महाराष्ट्राच्या समूहामध्ये भिंती उभ्या झाल्या, जुन्या रूढी परंपरांचं भूत मानेवर बसलं आणि वितुष्ट निर्माण झालं, एक अत्यंत शत्रुत्वाची भावना निर्माण झाली. आणि अशा परिस्थितीमध्ये जळणाऱ्या महाराष्ट्रामध्ये, जळणाऱ्या देशाच्या परिस्थितीमध्ये सर्वांना एकत्र मानवतेच्या धाग्यामध्ये एकत्र गुंफणारा असा कबीर, अडीच अक्षराच्या प्रेमाचं तत्वज्ञान संबंध जगाला सांगणारा कबीर या ठिकाणी आपण सन्मानित केलेला आहे. या ठिकाणी त्यांची जयंती साजरी करण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत. ही अत्यंत मला महत्वाची बाब वाटते. कबीर कुणाला आज काही देत नाही, कबीराकडून कबीराची दुकानदारी मांडण्यासारखं काहीच नाही. अशा परिस्थितीमध्ये निस्वार्थ भावनेनं कबीराचा विचार, कबीराची एकात्मतेची भावना, कबीराचा धार्मिक एकतेचा विचार हा प्रमाण मानून त्यांनी दोन पुरस्कार ठेवण्याचा प्रयत्न केला. एक शाहू महाराजांच्या नावानं आमच्या हनुमंत अण्णाला पुरस्कार दिला गेला. बाबासाहेबांचं काम तर भारताच्या मध्ये विश्वामध्ये वंदनीय आहे. असा वारसा चालवत असताना आजच्या काळामध्ये आनंदराज आंबेडकरांना प्रमाण मानून एकच अशा प्रकारचा गुरु मानून त्याच्या निष्ठेतून आमच्या अण्णाने दलित संबंध सामाजिक चळवळीमध्ये पुढाकार घेतलेला आहे. ते कामगार कामगार संघटनेचा अध्यक्ष त्यांनी स्वीकारलेला आहे. आणि हे त्यांच्या जीवावर बनसोडे नावाचे गुरु त्यांचे कुठे आहेत, तिथे आलेले आहेत, मागेच आहेत, युवराज बनसोडेंच्या गुरुला ते मानतात. आणि आपल्या सख्या भावाची भाऊबंदकी तर महाराष्ट्रामध्ये शापच आहे. ती पवारांच्या मध्ये भाऊबंदकी झाली, अनेकांच्या मध्ये भाऊबंदकी झाली, पण आमच्या अण्णांनी मात्र आपल्या सख्या भावाचं, आपल्या निलेश भाऊचं नाव विसरलेलं नाही. त्याला जीवलग भाऊ असं म्हटलेलं आहे त्यांनी त्याच्या परिचय पत्रामध्ये.
ही भूमिका मला महत्वाची वाटते. ज्याला भाऊपणा सांभाळता येतो दुसऱ्याला परक्या माणसाला कसा भाऊ म्हणेल तो, सक्का भाऊ ज्याला सांभाळता येत नाही तो. आणि म्हणून आमच्या हनुमंत अण्णाचं काम हे अत्यंत महत्वाचं आहे. संघटन कौशल्य त्यांचं आहे, सेवाभावी त्यांचा भूमिका आहे, ते क्रांतिकारक भूमिका बजावतात असं मी ऐकलं आणि फार आनंद वाटला मला. त्यांच्या पराक्रमाचे अनेक किस्से मी ऐकण्यावाले आहे, मी इथं सांगण्यासारखे नाही. आमचे दुसरे सत्कार मूर्ती जे आहेत, खरं म्हणजे ते वयानं ज्येष्ठ आहेत, ज्ञानानं ज्येष्ठ आहेत. पंच्याऐंशी वर्षाच्या वयाचा हा तरुण आजही त्यांना खरं म्हणजे पुरस्काराची काहीच गरज नाही, पण संत कबीराच्या नावाचा पुरस्कार ऐकल्यानंतर ते नाही म्हणणं शक्य नाही. कबीराचा अवमान करण्याची भूमिका सोनाग्रांची असू शकत नाही. त्यांनी कबीर वाचला, कबीर अभ्यासला, कबीर जगलेले सोनाग्रा आहे. त्यांनी त्यांच्या छोट्याशा भाषणामध्ये किती संदर्भ दिले. सोनाग्रा सरांना एक त्यांचा धर्म असला पाहिजे, त्यांची एक कोणती तरी जात असली पाहिजे. त्या जातीच्या पलीकडे, त्या धर्माच्या पलीकडे जाऊन वसंतदादा पाटलांचा संदर्भ आला, आचार्य अत्र्यांचा, वसंतदादा मराठा, अत्रे ब्राह्मण, आणि कबीरा तर जातच नाही. कबीर आणि अत्र्यांना एकत्र जोडणारे सोनाग्रा मला संबंध संवादी भूमिकेतले संवाद मला सुंदर वाटतात. अण्णाभाऊ साठेच्या शायरीला कधी काळी झील मारून त्यांची साथ देणारे, झोपडीमध्ये राहून आयुष्य जगणारे अशा प्रकारचे मुंबईतले सोनाग्रा संबंध महाराष्ट्राचे कधी झाले त्यांनाच कळालं नाही. शरद पवारांच्या हस्ते त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन झालं. अण्णाभाऊ साठेवर लिहिलं, कबीरावर कबीरावर लिहिणारी माणसं महाराष्ट्रात बोटावर मोजण्या इतकी सुद्धा नाही, त्यामध्ये सोनाग्रा आहे. आणि ही भूमिका महत्वाची आहे. कबीराची भूमिका ही जोडणारी भूमिका, मानवतेचा धागा आहे कबीर म्हणजे. हिंदू मुसलमानांना एकत्र जोडणारा हा दुवा आहे. आणि म्हणून कबीराचे विचार, कबीराचे दोहे हे हिंदी साहित्यामध्ये तर प्रसिद्ध आहेत, पण भाषांतर केल्यानंतर जगातल्या सर्व वाङ्मयामधल्या सर्व मानवतेला जोडणारा धागा म्हणजे कबीर, अशा प्रकारची माझी भूमिका झालेली आहे. कबीराच्या आयुष्यातले कबीराला मारण्याचा प्रयत्न झाला. अनेक त्या राजाच्या काळामध्ये त्यांना जवळजवळ बावन्न वेळा मारण्याचा प्रयत्न झालेला आहे, पण कबीर मेला नाही. कबीर ईश्वरवादी आहे, पण त्यांचा ईश्वर दगडा धोंड्यात नाही, त्यांचा ईश्वर हा मंदिरात नाही, ते तीर्थामध्ये ते महत्व देत नाही. पाणी सगळीकडे सारखं आहे, तीर्थच का पवित्र, अशा प्रकारचं लॉजिक, विज्ञाननिष्ठा, विज्ञान ज्या काळात जन्माला आलेलं नव्हतं त्या काळामध्ये कबीराची भूमिका ही विवेकवादी आहे, विज्ञानवादी आहे. आणि म्हणूनच या पातळीवरती विचार करताना कबीराची सबंध वैचारिक भूमिका ही मला प्रचंड मानवतावादी वाटते. हा विश्व कल्याणाचा विचार घेऊन आपल्या मनामध्ये तो जन्माला येतो आणि संबंध वाढतो. त्याच्या मृत्यूसंबंधी सुद्धा प्रचंड मतभेद आहे. मुसलमान आणि हिंदूंचं ऐक्य आयुष्यभर त्यांनी ऐक्याचा प्रयत्न केला, पण मेल्यानंतर त्या झोपडीमध्ये मध्ये कबीर गेला आणि नंतर फक्त फुलं उरली. त्या फुलांचा स्वीकार करताना हिंदू आणि मुसलमान दोघे भांडले. काही फुलं हिंदूंनी घेतली, काही फुलं झोपडीतून त्या मुसलमानाने घेतली आणि त्याच्यावर मग कबर झाली आणि त्याच्यावर मग दुसरी समाधी झाली. अशा काही प्रकार झालेले आहेत. म्हणजे कबीराचं जीवन हे वादग्रस्त आहे, पण कबीराचा विचार वादग्रस्त नाही, वाद मिटवणारा आहे. कबीराचा विचार वाद मिटवणारा आहे. आणि म्हणून सर्व वादावरती कबीर हा एक जालिम अशा प्रकारची, एक रामबाण अशा प्रकार. कबीराचा राम आग लावत नाही, कबीराचा राम सद्गुणी राम आहे. कबीराचा राम हा मानवतेला जोडणारा राम आहे. मोदीचा राम हा आग लावतो, पण कबीराचा राम मात्र माणूस माणूस जोडतो आहे. म्हणून रामायणातला राम कबीराने स्वीकारलेला नाही, हा वेगळा राम त्यांनी स्वीकारला. निर्गुण निराकार अशा प्रकारचा सद्गुणाचा राम, माणुसकीचा राम त्यांनी स्वीकारलेला आहे. आणि म्हणून या सर्व पातळीवरती या संबंध कबीर ते शाहू महाराज असा एक मोठा चाळीस चारशे पाचशे वर्षाचा हा कालखंड विचाराच्या संबंध धाग्याने जोडला जातो. बुद्ध पाठीमागे आहे. बुद्धाचा विचार मागे पडल्यानंतर, क्षीण झाल्यानंतर कबीर जन्माला येतो. आणि हा कबीर ज्या काळामध्ये अंधश्रद्धेचा संबंध डोंगर उभे राहिलेले आहेत, ब्राह्मणी व्यवस्थेमध्ये वर्णव्यवस्थेचा संबंध नंगा नाच चालू आहे, वर्णव्यवस्थेतून भेद निर्माण केलेला आहे, अंधश्रद्धेतून संबंध घात आपण या माणसाच्या संबंध पूजेतून, अर्चेतून, नवस सायासातून अंधश्रद्धेला ऊत आलेला आहे, हिंसा वाढलेली आहे. पण कबीर मात्र या सर्वापासून दूर आहे. तो कोरडे ओढतो. मराठीत जे तुकारामांनी कार्य केलेलं आहे ते हिंदीमध्ये कबीराने केलं. म्हणून तुकाराम आणि कबीर हे उत्तर भारत आणि दक्षिण भारताला जोडणारे हे दोन्ही दुवे आहेत. हे संत साहित्यातले महानायक आहेत. आणि म्हणून या दोन्ही संतांनी परखडपणे समाजावरती, या रूढी परंपरांच्या वरती, या संबंध भेदभावनेच्या संदर्भामध्ये, अंधश्रद्धेच्या संदर्भामध्ये, कर्मकांडाच्या संदर्भामध्ये अत्यंत कोरडे ओढलेले आहेत. आणि म्हणून कबीर तुकारामाला तरी महाराष्ट्रामध्ये थोडंसं हे आहे, उत्तर भारतातले कबीराचे संबंध भक्त अनेक प्रचंड आहेत.
हे सर्व सूरदासाच्या तुलसीदासाच्या तुलनेमध्ये कबीराचा एक वेगळा पंथ आहे. तुलसीदासाच्या विचाराला मर्यादा पडतात, सूरदासाला भक्तीची मर्यादा पडते, तुलसीदासाचा रामायणातल्या संबंध त्या भक्तीला मर्यादा पडते, पण कबीराचा विचार, कबीरा कबीराची कविता हिंदी साहित्यामध्ये प्रचंड प्र-, प्रसिद्ध आहे. त्याच भूमिकेतून पुढे विचार करताना आधुनिक काळामधले शाहू महाराज हा एक जनतेचा राजा आहे. हा राजेशाहीमधला लोकशाही जपणारा राजा आहे, ज्यांनी गंगाराम हरिजनाच्या माणसाला हॉटेल काढ-, कांबळेला हॉटेल काढून दिलं आणि तिथे स्वतः चहा पिले. माणगावच्या परिस्थितीतून बाबासाहेब आंबेडकरांसारखा महानेता त्यांनी उभा केला. शाहू मिल निर्माण केली, औद्योगिकरण केलं, शेतकऱ्यांसाठी अनेक योजना निर्माण केल्या, वेगवेगळ्या जातीची वसतिगृह निर्माण केली आणि या वसतिगृहातून त्यांनी मानवतेचा विचार पेरला. हिंदू आपल्या विधवेचा विवाहाचा कायदा निर्माण केला, आंतरजाती विवाहाचा कायदा निर्माण केला, त्याचबरोबर आरक्षणाचा कायदा, पन्नास टक्के आरक्षणाचा कायदा निर्माण केला. असा लोकशाहीच्या पूर्वी, स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी भारतामध्ये एकोणीस वीसच्या सुमारास शाहू महाराजांनी जे कायदे निर्माण केले त्याला संबंध जगात तोड नाही. जगामधला पहिला राजा आहे की ज्यांनी या समतेच्या दृष्टीने पुढे पावलं टाकत असताना एक नवा इतिहास निर्माण केला. जर शाहू महाराज नसते, जर महात्मा फुले नसते, तर बाबासाहेब आंबेडकरांचं पर्व आपल्याला पाहता आलं असतं की मला शंका वाटते. आणि म्हणून महात्मा फुले निर्मिकवादी आहेत, ते ईश्वर मानतात, परंतु बाबासाहेबांनी मात्र ईश्वर अमान्य केला. कबीर ही ईश्वर मानतो, तो निर्गुण निराकार मानतो आहे. असा कबीराला स्वीकारलं, महात्मा फुलेंना स्वीकारलं, पण बाबासाहेबांनी मात्र ईश्वर मानला नाही. ईश्वर न मानणाऱ्या बुद्धाला बाबासाहेब शरण गेलेले आहेत. या सर्वांची बेरीज कशी करायची, संवादी बेरीज करायची कशी करायची, हा आपल्या समोरचा प्रश्न आहे. बाबासाहेब ईश्वर न मानता ईश्वर न मानणाऱ्या गुरुला मानतात, ईश्वर मानणाऱ्या गुरुला, ईश्वर मानणारे कबीर, ईश्वर मानणारे महात्मा फुले आणि ईश्वर न मानणारे आंबेडकर, हे शिष्य आणि गुरु यांचं नातं आपण समजून घेतलं पाहिजे. म्हणजे निरीश्वरवाद आणि ईश्वरवाद हे दोन महत्वाचे नाहीत, दोन्हीमध्ये मानवतावाद महत्वाचा आहे. जी मानवता कबीराने जपली, जी मानवता शाहू महाराजांनी जपली, त्या मानवतेचे पुजारी आज आपण आहोत. मानवतेचे मारेकरी कोण आणि पुजारी कोण एवढाच फक्त फरक आजच्या काळामध्ये शिल्लक आहे.
आणि मानवतेच्या पुजाऱ्याच्या दृष्टीनं, सेवा करण्याच्या दृष्टीनं हे प्रबोधन आपल्याला करायचं आहे. मित्र, संबंध देशातलं प्रबोधनाची संबंध दिशा चुकलेली आहे, संबंध वाटचाल चुकलेली आहे. पुन्हा आपल्याला अ ब क ड सुरू करावं लागेल. आणि म्हणून या सर्व पातळीवरती विचार करताना महापुरुषांच्या संवादी विचाराची बेरीज आपल्याला करायची गरज आहे, जी आपल्या सोनागरांच्या भूमिकेतून आपल्याला जाणवते. त्याने अण्णाभाऊ साठे पण जपला. जो अण्णाभाऊ संबंध दलित समाजामध्ये जन्माला आला आणि वाटेगाव ते मुंबईचा प्रवास म्हणजे मोठा जीवन, रशियाचा प्रवास झाला. वाटेगाव ते रशिया वाया मुंबई हा जीवन प्रवास साधा प्रवास नाही. अनेक पस्तीस कादंबऱ्या, दहा बारा लोकनाट्य, अनेक पोवाडे, स्टॅलिनग्राडचा पोवाडा लिहिला स्वातंत्र्याच्या दृष्टीनं, याचा संबंध सोनागरांनी त्याचा आढावा घेतलेला आहे आणि त्याच्यासोबत काम केलेलं आहे. अण्णाभाऊंनी त्यांची एक फकीरा कादंबरी बाबासाहेबांना अर्पण केली. दोघांमध्ये वितुष्ट नाही, बाबासाहेबांना अर्पण केलेली कादंबरी अण्णाभाऊंची. अण्णाभाऊंनी आपली दुसरी एक कादंबरी आचार्य अत्र्यांना अर्पण केली. अत्रे ब्राह्मण, बाबासाहेब दलित. अमर शेखाला अर्पण केली अण्णाभाऊंनी कादंबरी, म्हणजे मुसलमान, मुसलमानाला सुद्धा अर्पण केली, आपल्या नातेवाईकांना अर्पण केली. विविध धर्माच्या लोकांना अर्पण केलेल्या पुस्तकाच्या कलाकृती जर अण्णाभाऊच्या लक्षात घेतल्या आणि ज्ञानेश्वराला वंदन केलंय, शिवाजी महाराजांना वंदन केलंय, या संबंध पातळीवरती सर्व जाती धर्माचे जे मानदंड आहेत यांना अण्णाभाऊंनी कवेत घेण्याचा प्रयत्न केला. गॉर्कीना जवळ केलं, मार्क्सला जवळ केलं, बाबासाहेबांना जवळ केलं, हे तुमच्या समाजवाद्यांना जवळ केलं, शेतकरी कामगार पक्षवाल्यांना जवळ केलं. या रे या सगळे अशा प्रकारचं त्यांचं गीत आहे. ही सर्व संवादी भूमिका महत्वाची आहे. आणि म्हणून सर्व मानवामध्ये भेद आहेतच, ते दूर करून सर्व माणसांचा एकोपा कशात आहे हा विचार मांडणारे महापुरुष ही महत्वाची बाब आहे. ते महापुरुष पूजणे हे आपलं कर्तव्य आहे. महापुरुषाची वाटणी करता कामा नये, महापुरुषाची छाटणी करता कामा नये. आणि म्हणून शाहू अधिक कबीर म्हणजे मानवता, महात्मा फुले आणि आगरकर म्हणजे मानवता, तुमचे स्वा स्वातंत्र्यवीर सावरकर यांचं स्वातंत्र्याचं प्रेम हे निश्चित नाकारण्यासारखं नाही, त्यांची देशभक्ती निश्चित मानलीच पाहिजे, टिळकांची देशभक्ती मानलीच पाहिजे. स्वातंत्र्याच्या प्रती असणारी त्यांची सामाजिक भूमिका मला मान्य नाही, परंतु स्वातंत्र्याच्या प्रती असणारी त्यांची निष्ठा ही प्रमाण मानली पाहिजे. माणसामधलं मर्यादा वजा करायच्या आणि सामर्थ्य स्वीकारायचं असं कबीराच्या बाबतीमध्ये, तुमच्या शाहू महाराजांच्या बाबतीमध्ये, सर्व महापुरुषांच्या बाबतीमध्ये असं करत करत सामर्थ्याच्या बेरजेवर मानवता जगू शकते, मानवता सुरक्षित राहू शकते, मानवी जगाचा विकास होऊ शकतो. यालाच विकास म्हणतात. दुसरा विकास मला मान्य नाही, या कल्पनेतून विचार आपल्याला केला पाहिजे. आणि म्हणून अशा या अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये, देशाच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये प्रबोधन नेमकं शुद्ध प्रबोधन कोणतं, तर शुद्ध प्रबोधन म्हणजे कबीर आणि शाहू महाराजांची बेरीज. ही बेरीज वाढत राहावी. संबंध महापुरुषाच्या बेरजेतूनच आपल्याला मानवता साध्य करता येईल आणि म्हणून कबीर वंदनीय आहे. कबीराला कोणत्या जातीच्या धर्माच्या चौकटीत बसवण्याचं कारण नाही. मानवता धर्म हा व्यापक धर्म आहे. सातशे कोटींना पोटात घेणारा धर्म म्हणजे मानवता धर्म. सातशे कोटीच्या जीवनाची जीवाची काळजी करणारा, त्यांच्या भविष्याची काळजी करणारा धर्म म्हणजे मानवता धर्म. सर्व जगाच्या भिंती, धार्मिक भिंती, संकुचित भिंती, देशाच्या भिंती बाद करून माणसा माणसाला जोडणारा धर्म म्हणजे मानवता धर्म. जो मानवता धर्म कबीराने पूजला, कबीराने जपला आणि शाहू महाराजांनी जपला. शाहू महाराज हे आर्य समाजिस्ट होते. त्यांनी वेद प्रामाण्य मान्य केलंय. आर्य समाजच्या अनेक सभांना त्यांनी अध्यक्षपद भूषवलंय आणि म्हणून पण जाती व्यवस्था मानली नाही. आणि म्हणून शाहू महाराजांची सुद्धा आपल्याला या दृष्टीने विचार करण्याची गरज आहे. शेतकऱ्यांच्या सुधारणा करून स्त्रियांच्या सुधारणाच्या बाबतीमध्ये अत्यंत आपल्या संस्थांमधल्या अत्यंत व्यापक कलावंताची सोय केली. मुसलमान समाजाला अत्यंत त्यांनी प्रोत्साहन दिलं. अनेक पैलवानांना, गामा पैलवान त्यांनी त्यांनी प्रोत्साहन दिलं, आर्थिक मदत केली. अल्लादिया खा गायक त्यांना त्यांनी घर बांधून दिलं, त्यांना पैसे मदत केली. अनेक मुसलमानांच्या संबंध मशिदींना मदत केलेला हा राजा आहे. हिंदू पंडितांना पण मदत केलेली आहे. अनेक तुमच्या वृत्तपत्रांना, मुकुंदराव पाटलांना मदत केली, किर्लोस्करांना मदत केली. अशा प्रकारच्या विविध धर्म आणि लोकमान्य टिळक आणि शाहू महाराजांचं भांडण जरूर होतं, ते वेदोक्त प्रकरणावर होतं, परंतु दोघेही आत्मीयतेनं एकमेकाकडे पाहत होते. टिळक ज्यावेळेस आजारी पडले त्यावेळेस टिळकांचे चिरंजीव श्रीधर पंत, श्रीधर पंतांना शाहू महाराजांनी पत्र लिहिली. त्या पत्रामध्ये त्यांनी लिहिले की तुम्ही मला त्यांची जी प्रकृती जी आहे ती मला कळवत राहा, वरचेवर तार पाठवा म्हणले. त्यांनी चांगल्या डॉक्टरांचं नाव सुचवलं श्रीधर पंतांना. आणि टिळक गेल्यानंतर दहा दिवसानंतर त्यांच्या वेळेच्या पद्धतीप्रमाणे काही कपडे वगैरे पाठवलेले. ही आत्मीयता टिळकांनी जपलेली आहे. आणि हे मी सांगत नाही, त्यांचे शाहू महाराजांचे अभ्यासक डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी पुस्तकामध्ये लिहून ठेवलं. हे शाहू महाराजांनी टिळकांच्या भांडणामध्ये एकमेकाचं लावून देऊन ब्राह्मण वेगळे आणि ब्राह्मणेतर वेगळे असा जो वाद महाराष्ट्रात निर्माण केला तो चुकीचा आहे. दोघांच्या संवादाच्या जागा सुद्धा आहेत होत्या. दोघेही महापुरुष एकमेकाला प्रमाण मानत होते. ही गोष्ट आपण जर लक्षात घेतली तर टिळक आणि शाहूंची भूमिका ही पूरक ज्यावेळी ठरली, बेरजीमध्ये ज्यावेळेस घेऊ तेव्हा महाराष्ट्राचा उद्धार आपण करू शकू.
अशी शाहू महाराजांच्या संदर्भातलं हे स्मरण हे मला अत्यंत महत्वाचं वाटतं. पण स्मरण करताना केवळ हार घालायचा, केवळ जय जयकार करायचा ही भूमिका महत्वाची नाही, तर त्यांच्या विचाराचं अनुशीलन करणं, परिशीलन करणं, त्यांचे विचार अंमलात आणणं, खरे विचार आणि समग्र विचार मांडणं. एकांगी विचार मांडण्यामध्ये भांडे पेटतात. आज विष पेरणी चालू आहे, जातीच्या नावानं, धर्माच्या नावानं विषाची पेरणी आज चालू आहे. ती विषाच्या ऐवजी अमृताचं पेरणं जर करायचं असेल तर कबीर आपल्याला पेरावा लागेल, शाहू महाराज आपल्याला पेरावा लागेल आणि मग त्याचं पीक आपल्याला एकतेच्या रूपानं, आनंदाच्या रूपानं मिळेल. आणि हे दोन्हीही महापुरुषांचे आजचे पुरस्कार दोन्हीही वारसांना अत्यंत सुंदरपणे देण्यात आले, सन्मानपूर्वक त्यांचा सन्मान करून देण्यात आले. ते पात्र आहे सर्वार्थानं. सोनाग्रा हे सर्व अर्थानं कबीराच्या भूमिकेला न्याय देणारे आहेत, त्यांची भूमिका जगणारे आहेत आणि म्हणून त्यांना पुरस्कार दिला तो अत्यंत अभिनंदनीय अशा प्रकारचा. आणि हनुमंतांनाचं काम सुद्धा शाहू महाराजांच्या वारशात निश्चितपणे टिकणार आपल्याला वंदनीय आहे आणि म्हणून अण्णाचं मी अभिनंदन करतो. आणि या दोघांच्या या संबंध सोहळ्याला आपण विविध जाती धर्माचे लोक आलेला, ब्राह्मणापासून ख्रिश्चनापर्यंत आणि मुसलमानापर्यंत सगळे धर्माचे लोक या ठिकाणी मोजून आलेले आहेत. मला याचा फार आनंद झाला. असेच कार्यक्रम मला पाहिजे आहे, असेच कार्यक्रम मला पाहिजे. एक जात एक धर्म या देशाला परवडणार नाही, ती घात करेल. आणि म्हणून एक सर्व जाती धर्माचा एकोपा हा मला संविधानातला भारत मला इथे दिसतोय तुमच्या रूपाने. संविधानातला भारत मला इथे जसा दिसतो तसा बाहेर सगळीकडे दिसावा अशी माझी अपेक्षा आहे. एवढं बोलून मी माझी भाषण संपवतो. धन्यवाद.